नमस्कार, मी शकील सय्यद. सकाळच्या सातच्या बातम्या या कार्यक्रमामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. फलटण तालुक्यातीलच एक अशी घटना आहे की त्या व्यक्तीची तीन लाख रुपयाची एका एजंटकडून फसवणूक झालेली आहे आणि या एजंटने तुम्हाला मर्चंट नेव्हीमध्ये कामाला लावतो म्हणून तीन लाख रुपये घेतले होते आणि तीन लाख रुपये घेतल्यानंतर तो मुलगा तेथे कामाला गेला. तिथे कामाला गेल्यानंतर त्याला त्याला अगोदर सांगितलं होतं की तुला चांगल्या पगाराची नोकरी देतो, परंतु त्याला एक दोन महिने त्याला सात ते आठ हजार रुपयेच फक्त त्याला पगार दिला जायचा आणि त्याच्याकडून तीन लाख रुपये हे त्या एजंटने घेतले होते व तुला मर्चंट नेव्हीमध्ये चांगल्या पगाराची नोकरी देतो म्हणून तिथं सांगितलं सांगितलं जात होतं. तिथं गेल्यानंतर त्या व्यक्ती व्यक्तीला अक्षरशः हमाली करायला लावली व त्याला पोटभर जेवणही व्यवस्थित भेटत नव्हतं. जाताना तो मुलगा चांगला सुदृढ होता, चांगला स्ट्रॉंग होता, परंतु दोन महिन्यानंतर त्याची फोटो आणि व्हिडिओ कुटुंब त्याच्या घरातील कुटुंबातील लोकांनी पाहिल्यानंतर त्यांना तिथं जाणवलं की तो मुलगा अतिशय तब्येतीनं तब्येत त्याची खराब झालेली आहे. त्यामुळे त्या मुलाशी कुटुंबातील लोकांनी संपर्क केला आणि तू घरी परत ये म्हणून त्या मुलाला सांगितलं, परंतु तेथे असणारे जो एजंट होते ते त्याला पुन्हा माघारी पाठवत नव्हते आणि त्या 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 कुटुंबातील व्यक्तीने त्या एजंटला पुन्हा आमचे तीन लाख रुपये माघारी दे अशी मागणी केली. त्यावेळेस त्या एजंटने सांगितलं की तुझा तुझा मुलगा पुन्हा माघारी परत येणार नाही, त्याला आम्ही कापून समुद्रामध्येच फेकून देऊ, असं त्या एजंटने त्या कुटुंबातील व्यक्तीला सांगितलं. त्यामुळे ते कुटुंबातील व्यक्ती तो मुलगा येईस तोपर्यंत शांत बसले आणि तो मुलगा पुन्हा घरी आला. घरी आल्यानंतर त्या कुटुंबातील व्यक्तीने माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, गृहमंत्री अमित शहाजी असतील आणि सर्व संबंधित व्यक्ती जे असतील, शासकीय विभाग असेल, या सर्व शासकीय विभागांना त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या संदर्भात सध्या आता कारवाई चालू आहे. सांगण्याचा उद्देश हाच आहे की तुम्ही कोणीही कोणताही एजंट असेल की तुम्हाला सांगत असेल की तुम्हाला कामाला लावतो म्हणून तीन लाख रुपये द्या, दहा लाख रुपये द्या म्हणून अशा फसव्या अशा लोकांना तुम्ही बळी पडू नका, हेच तुम्हाला सांगून सांगण्यात येत आहे की आज अनेक लोक आम्ही पाहतोय आमच्या डोळ्याने की आणि अनेक लोक आहेत की त्या लोकांचे पैसे घेऊन त्यांना फसवलं जात आहे. सांगण्याचा उद्देश हाच आहे की हे लोक फसलेले आहेत, त्यांना फसवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कोणी फसवू नका. फक्त त्या व्यक्तीने आम्हाला सांगितलं आहे की त्या व्यक्तीचं फक्त तुम्ही नाव सांगू नका आणि म्हणून त्या व्यक्तीचं मी नाव सांगत नाही, ती फलटण तालुक्यातीलच व्यक्ती आहे. श्री संत ज्ञानेश्वरांची पालखी ही फ फलटणमधूनच पंढरपूरला जात असते आणि याचीच काळजी म्हणून इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटने संपूर्ण जे लाईट असतील, तारा असतील, जे डी पी वगैरे असतील या सर्वांची दुरुस्ती आणि देखभाल करण्याचे काम काल करण्यात आलं होतं आणि यामुळे दहा ते पाच या वेळेमध्ये संपूर्ण दिवसभर ही लाईट सध्या फलटणमध्ये फलटण शहरामध्ये बंद होती आणि ही लाईट बंद असल्यामुळे जे काही फलटणचे व्यापारी होते यांना थोडासा त्रास सहन करावा लागला. तुमचे जे शहरातील जे व्यक्ती होते त्यांचे आईस्क्रीम जे आईस्क्रीमचे ज्यांचे धंदे होते अशा लोकांचं थोडंसं नुकसान झालं आणि अशा लोकांना थोडासा त्रास सहन करावा लागला व ज्या लोकांचे काम थोडंसं लाईटवरती अवलंबून असतं अशा लोकांनाही तिथे फलटणमध्ये हा त्रास सहन करावा लागला. शिवसेना श्री एकनाथ शिंदे गटाचे माननीय फलटण तालुका अध्यक्ष माननीय श्री नानासो इवरे यांनी जो टोल नाका आहे, जो फलटण श आणि पंढरपूर रोडचा जो टोल नाका आहे हा टोल नाका अन अनधिकृत आहे आणि याची सर्व जी कागदपत्रे आहेत ही खोटी कागदपत्रे हे माननीय जिल्हा अधिकारी यांना दिले दिलेले आहेत असं श्री नानासो इवरे यांनी सांगितलं आणि याच्या विरोधामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू आणि या संदर्भाचं निवेदन त्यांनी माननीय प्रांत अधिकारी यांना दिलेलं आहे आणि त्यांनी जर या टोलविषयी जरी शासनाने व्यवस्थित कारवाई नाही केली तर आम्ही पुढे जाऊन आंदोलन करू असंही श्री नानासो इवरे यांनी सांगितलेलं आहे. प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून ग्रामीण घरकुल योजना ही राबवली जाते आणि या संदर्भामध्ये माननीय श्री सचिन कांबळे पाटील यांच्या माध्यमातून फलटण तालुक्यातील अनेक लोकांना पंचायत समिती फलटण येथे बोलवण्यात आलेलं होतं व या लोकांना तिथे बोलवून किल्ली त्यांच्या हातामध्ये दिली आणि ज्या लोकांचे घरकुल पूर्ण झालेले आहेत अशा लोकांना माननीय सचिन पाटील यांच्या माध्यमातून हातामध्ये किल्ली दिली व त्यांचे घरकुल पूर्ण झाल्याबद्दल त्यांना अभिनंदनही त्यांचे केले. ज्येष्ठ नेते श्री चिमणरावजी कदम यांचे वारसदार सह्याद्री भैया कदम यांचा आज वाढदिवस आणि त्यांचा हा वाढदिवस आज साध्या पद्धतीने साजरा करणार असल्याचे श्री सह्याद्री भैया कदम यांनी आज सांगितलेलं आहे. राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांना जूनपासून त्रेपन्न टक्के महागाई भत्ता, कर्मचाऱ्यांना एक कोटी रुपयांचे अपघाती विमा कवच, सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना मोफत प्रवास पास आता वर्षभरासाठी भेटणार आहे. राज्य राज्यातील राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांना मूळ वेतनानुसार जून दोन हजार पंचवीसपासून शेहेचाळीस टक्के ऐवजी त्रेपन्न टक्के महागाई भत्ता अदा करण्यात येईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे केली. महामंडळातील कर्मचाऱ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजना किंवा धर्मवीर आनंद दिघे वैद्यकीय प्रति प्रतिपूर्ती योजना यापैकी एक निवडण्याचा पर्याय, एक कोटी रुपयांचे अपघाती विमा कवच लागू करण्याचा तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोफत प्रवास पास पास नऊ ऐवजी बारा महिन्याचा देव देण्याचा निर्णयही उपमुख्य उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केला. आहोत की गेल्या आठ दिवसापासून आठ दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांच्या रानामध्ये पाणी साचून राहिलेलं होतं. ज्या लोकांच्या रानामध्ये सध्या वापसा नाही अशा लोकांना, वापसा म्हणजे ज्या रानामध्ये सध्या अजून पाणी आहे, चिखल आहे म्हणजे वापसा. ज्या लोकांच्या रानामध्ये सध्या पाणी आहे, चिखल आहे अशा लोकांनी सध्या ते लोक थांबलेले आहेत. परंतु ज्या लोकांच्या रानामध्ये वापसा आलेला आहे म्हणजे ज्या लोकांच्या रानामध्ये पाणी नाही, त्यांची रानं सध्या वाळलेली आहेत, थोडीशी मुरमाड ज्यांची रानं आहेत अशा लोकांनी थोडीशी मेहनतीची कामे करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे फनपाळे असेल किंवा छोटी छोटी काय किरकोळ कामं राहिलेली असतील, बी बियाणे असतील, यांची जुळवणी जुळवणीची तयारी करण्याची सुरुवात सध्या शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि आता यांची लगबग आता आपल्याला पाहावयास भेटत आहे. सातारा जिल्ह्यात भरारी पथकामार्फत होणार कृषी सेवा केंद्राची तपासणी. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना दर्जेदार व गुणवत्तापूर्ण निष्ठा निविष्ठा पुरवठा होण्याच्या दृष्टीने विविध योजना व अभियानाचे अभियानाचे माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस अनुषंगाने शेतकऱ्यांची फसवणूक व अतिरिक्त लूट होऊ नये याकरिता सातारा जिल्ह्यामध्ये कृषी विभागामार्फत बारा भरारी पथकामार्फत कृषी सेवा केंद्राची तपासणी करण्यात येत आहे, अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे यांनी दिली आहे.